हॅलो, माझं नाव अथर्व आणि मी आज तुम्हाला पिंपळच्या झाडाची गोष्ट सांगणार आहे. एकदा शंकर आणि माता पार्वती लोण मारत होते. तर तेव्हा ते बघतात राजा राजा उदास बसलेला आहे. तो पण राजा असूनही, कारण माता पार्वती म्हणते, मी या सगळ्यांना मूर्ख समजते, मुलगा समजते मी या सगळ्यांना आपल्या. तर मग ते बघतात एक राजा राजा असून उदास बसलेला आहे. तर मग कारण त्याला दुसरी जमीन हवी असते. तर मग तो म्हणतो की अरे, मला दुसरी हवी आहे जमीन. तर मग त्याच्या नंतर हे मांजर जो असते ती म्हणते की मला तर खूप मेहनत करून उंदीर पकडायला लागतो. उंदीर म्हणतो, मला तर एवढंच खायला मिळतं. तर मग आणि मग झाडसुद्धा म्हणतात की काल मी मोठा असतो. तर मग सगळ्यांना सावली, सगळ्यांनी माझ्या घरटं बांधली असते, सावली मिळाली असते सगळ्यांना. तर असं सगळे दुःखी असतात. तर आणि एक मुलगी जिचं लग्न होणार असतं, पण तिला श्रीमंत नवरा हवा असतो. तर मग ते तर माता पार्वती त्यांना जो जो पाहिजे तर ते देते. तर ते ते थोड्या वेळ थोडे दुसऱ्या दिवशी येऊन बघतात, सगळे खुश आहे नाही आहे. तर मग ते बघतात की राजा म्हणतो, मला दुसरी जमीन तर मिळाली, परंतु तरीही मी काही खुश नाही. मग मांजर म्हणते की मला उंदीर तर मिळतात आहेत, पण मला खूप कमी उंदीर मिळतात आहेत. मग उंदीर म्हणतो, मला सुद्धा जेवण मिळत आहे, पण मला खूप कमी मिळत आहे. पण मात्र जो झाड ज्याला शंकराने माता पार्वतीने वरदान वरदान दिलेलं असतं, ते झाड मोठं होतं आणि सगळे पक्षी जो आहे ते त्या झाडाला घरटं बांधू लागले. अजून त्यांना सावली मिळू लागली. तर सगळे त्या झाडांना म्हणतात की thank you, तुझ्यामुळे सावली मिळते आहे, तुझ्यामुळे आम्ही घरटं बांधू शकलो. तर मग सगळ्यात जास्त खुश असतं झाड, कारण तो सगळ्यांची मदत करत असतो. तर शंकर म्हणतात, बघितलं पार्वती, सगळ्यांनी आपल्या आपल्यासाठी मागितलं, पण झाडाने स्वार्थपणा न करता दुसऱ्यांची मदत विचार केला, म्हणून त्याने स्वार्थपणा कधी केला नाही, म्हणून तो सगळ्यात जास्त खुश आहे. तर मग आपल्याला या गोष्टीतून हे शिकायला मिळतं, कधीही स्वार्थीपणा करू नये. अशी होती पिंपळची झाडची गोष्ट. बाय.